नवीन शैक्षणिक धोरणानुसार राज्यातील शालेय शिक्षणाच्या पुस्तकात एस सी ई आर टीने मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. या प्रस्तावावर आक्षेप हरकती घेतल्या जात असून दरम्यान या निर्णयावरून बदलापूर रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे maharashtra प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्यासह कार्यकर्त्यांनी मनुस्मृतीचे दहन केले. तसेच पोस्टर जाळून घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीतील श्लोक येण्यास त्यांनी विरोध केलाय. मुलांना आपल्या देशातील परंपरांची ओळख करून देणं आणि त्याबद्दल अभिमानाची भावना जागृत करण्यासाठी गीता आणि मनाचे श्लोक तर संविधानातील उद्देशिका अभ्यासक्रमात घ्या, मनुस्मृतीमधील श्लोक का, असा प्रश्न राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे maharashtra प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी केलाय.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कारण की पुन्हा साडेचार पाच हजार व- वर्षापूर्वी काहीतरी मोजकेच लोक या महाराष्ट्रातला मागं ढकलत आहेत. मनु या विचाराची प्रवृत्ती लहान मुलाच्या अभ्यासक्रमामध्ये, maharashtra शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचे श्लोक टाकण्याचा प्रयत्न आणि घाट या सरकारने घातलेला आहे. आम्हाला म्हणणं आहे की मनु का? जितेंद्र आव्हाड साहेब काल बोलले, मनु का? नामदेव महाराज, तुकाराम महाराज, संविधानाची अ, काही जे उद्देशिका असतील त्याचं तुम्ही अ, शालेय शिक्षणामध्ये टाका. maharashtra हा संतांची भूमिका, अभंग टाका त्यामध्ये, मनुच का? कारण की या सरकारचं असं ठरवलेलं आहे की स्पेसिफिक जी धर्मांध शक्तीची विचारशक्ती आहे ती लहान मुलांच्या अभ्यासक्रमात टाकल्यानंतर त्या विचाराला एक त्यांचा संगोट्या नावाची जी प्रवृत्ती आहे त्याचा ठपका, त्याचं एक मंथन त्या लहान मुलांच्या विचारावर झालं पाहिजे आणि हे आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही. हा maharashtra शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा maharashtra आहे, हे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आज आम्ही मनुच्या या इथं दहन केलेलं आहे, त्या म-, मनुस्मृतीचं जे दहन केलेलं आहे की जी विचारशक्ती महाराष्ट्राला कीड लावण्याचा प्रयत्न काही लोकांच्या माध्यमातून चाललेला आहे.
तसेच यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काल महाडमध्ये मनुस्मृती दहन केले. अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक घेण्यात येणार असल्याच्या निषेधार्थ त्यांनी ही भूमिका घेतली होती. मात्र मनुस्मृती दहन करत असतानाच आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पोस्टर अनावधानाने फाडलं गेलं असून त्यांनी माफीसुद्धा मागितली.
असं अविनाश देशमुख यांनी सांगितलं.
आव्हाड साहेब यांची विचारसरणी ही शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांची आहे, हे आम्ही जवळून बघितलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी पण होतो आणि अनाधावनानं ती गोष्ट झालेली आहे. कारण की त्या मनात आव्हाड साहेबांच्या आणि आमच्या मनात एवढी चीड होती की मनुस्मृती हा शब्द बघितल्यानंतर ती अनाधावनानं फाडल्या गेली आणि तिथं मी आव्हाड साहेबांच्या एका फुटाच्या अंतरावरती त्या गोष्टी झाल्यानंतर आव्हाड साहेबांच्या डोळ्यामध्ये मी स्वतः अश्रू बघितलेला की त्या माणसाला एवढा पश्चाताप झालेला त्या गोष्टीचा. आणि राहिला प्रश्न या ठाण्यातल्या काही दोन तीन पदाधिकाऱ्यांना, अजित पवार मित्र मंडळाचे जे लोक आहेत त्यांना कधीपासून बाबासाहेब कळायला लागले? तो परांजपेला बाबासाहेब करतील कधी? जे सकाळी त्यांची सुरुवात आव्हाड साहेबांच्या पायाला हात लावून त्यांचं राजकारण दररोज होत होते, आज ते पवार आव्हाड साहेबांवरती टीका करतात. हे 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 ढोंगीपणा परांजपेचं आणि मुंबईतलं एका पदाधिकाऱ्याचं चालणार नाही आहे. आव्हाड साहेब हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारवादी माणसाचे नेतृत्व आहे आणि आम्ही अक्षरशः सकाळपासून दुपारपासून तिथं जिथं क्रांतीभूमी आहे तिथं मनूचं दहन केलेलं आहे. काही गोष्ट घडली तिथं आव्हाड साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राची या देशाची माफी मागितलेली आहे आणि तिथं विषय संपलेला आहे. आणि भाजपाला मी पुन्हा बोलतो की बाबासाहेब केव्हापासून कळावेत? मी तर म्हणतो की जेव्हा भारतीय जनता पक्ष हा मनूचं दहन करेल ना तेव्हा आम्हाला समजेल. तुम्ही हे सांगा ना की त्यामध्ये छत्रपती शंभूरायांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे अभंग म्हणजे काहीतरी विचार त्यामध्ये पाठ्यपुस्तकात टाका, परंतु हे सरकारने या सरकारला मनूचे विचार मनूचे श्लोक टाकायचं त्यांचं हे चालू आहे आणि आव्हाड साहेबांनी त्याला गोष्ट विचार विरोध केलेला आहे. बरं, प्रश्न असा पडलो की आज श्लोक टाकतील, उद्या चार ओळी टाकतील, पुन्हा पुन्हा तो ग्रंथ टाकेल. मी तो त्याला ग्रंथ म्हणायची आवश्यकताच नाहीये, ते एक पुस्तक आहे. आणि असे मनूचे पाच हजार वर्षापूर्वीचे विचार महाराष्ट्रात लादण्याची कोणी हिंमत करू नये. त्या दृष्टिकोनातून आव्हाड साहेबांनी ते पाऊल उचललं. संपूर्ण maharashtra बहुजनवादी विचार, शाहू फुले आंबेडकर विचार आव्हाड साहेबांसोबत आहेत.